गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेटॉल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार एकोणीस संदर्भाने पवित्र पोर्टलमार्फत जी काही भरती प्रक्रिया राबवली जाते त्यासंबंधीचे महत्त्वाचे अपडेट व महत्त्वपूर्ण माहिती घेऊन या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येत असतो. आजसुद्धा अशाच प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आजच्या वर्तमानपत्रामध्ये शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांच्या वक्तव्याने एक बातमी छापून आलेली आहे. त्या बातमीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, पाहूया सविस्तर काय आहे ती बातमी. मे महिन्यात शिक्षक भरती करता येणार, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांची माहिती. ज्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होणार आहे त्याचे सॉफ्टवेअर तयार झाले आहे, परंतु शिक्षक भरतीविरोधात न्यायालयात प्रलंबित असलेल्या याचिकांमुळे भरतीची पुढील प्रक्रिया सध्या सुरू करता येत नाही. येत्या पंधरा दिवसांमध्ये न्यायालयास विनंती करून सर्व याचिकांची एकत्र सुनावणी घेण्यात येणार आहे. सर्व प्रकरणे निकाली काढल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उमेदवारांना संस्थांसाठी प्राधान्यक्रम भरता येणार भरता येणार असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिली आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची नोंदणी झाली असून सुमारे बारा हजार एक जागांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिरातीही प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यासाठीचे सॉफ्टवेअर देखील तयार करण्यात आले आहे. या सॉफ्टवेअरद्वारे उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार राज्यातील सर्व शाळांची यादी एकाच वेळी पाहता येणार असून प्राधान्यक्रम देखील नोंदवता येणार आहेत. परंतु शिक्षक भरतीविरोधात वेगवेगळ्या याचिका दाखल झाल्यामुळे प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली नसल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी म्हणाले, शिक्षक भरती संदर्भात न्यायालयात सध्या दहा ते सहा ते सात याचिका प्रलंबित आहेत. अशा परिस्थितीत जर प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात केली आणि न्यायालयाचा निकाल जर प्रतिकूल आला तर मग सॉफ्टवेअरमध्ये बदल करावे लागतील. नुकताच इंग्रजी माध्यमाच्या वीस टक्के आरक्षणासंदर्भात अंतरिम निकाल आला आहे. त्याचबरोबर येत्या एक ते दोन आठवड्यात सर्व याचिकांवर सुनावणी घेऊन एकाच दिवशी अंतिम निकाल देण्यात यावा अशी मागणी न्यायालयाकडे करणार आहोत. त्यानंतर सर्व उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भानुसार आपण असं म्हणू शकतो की पवित्र पोर्टलवर दाखल असलेल्या सर्व याचिका एकत्रित करून त्यांचा निकाल या एप्रिल महिन्याच्या शेवटी लागावा यासाठी प्रशासन प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये उमेदवारांना पसंतीक्रम भरून देण्यासाठीची सोय पवित्र पोर्टलच्या साईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, भरती प्रक्रिया गतिमान होण्यासाठी प्रशासनाचे पूर्णपणे प्रयत्न चालू आहेत, हेच या बातमीच्या आधारे आपण सांगू शकतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा व गेटॉल special या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या अपडेटसह व उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.